काढता आला नाही, त्याच्यामुळं आपलं म्हणलं घ्यावं लाईव्ह. तर चला या पटापटा पटापटा सगळेजण लाईव्हला. आणि कोणाकोणाचे जेवण झाले, काय झाले, काय चालू आहे शेतामधली कामं? तर बरेच दिवसांनी आज आलो लाईव्हला. तर चला, कुणाचे काय प्रश्न प्रश्न असले बघा. तर आमच्या गावामध्ये सप्ताह पण आहे बरं का, परंतु व्हिडिओ काढण्यासाठी संध्याकाळी तेवढं व्यवस्थित दिसत नाही आणि दिवसभर आपलं असतं विहिरीवरती काम, त्याच्यामुळं आपल्याला काही दिवसभर सप्त्याकडे जायला बनत नाही त्याच्यामुळं. तर असू द्या, एखाद्या वेळेस तुम्हाला टाकील मी व्हिडिओ काढून, कारण सारखं नाही म्हणजे संध्याकाळी काढता येत नाही, दिवसा काढावं लागतोय आणि दिवसा तर काय आपल्याला सुट्टी नसती. तर बघू शकता केससुद्धा भरपूर वाढलीत, कटिंग करायला आली, परंतु दिवसभर काम असल्यामुळं आपल्याला बाकी काही विशेष नाही. तर चला असू द्या. तर सगळ्या शेतकरी मित्रांचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तुमच्या लाडक्या भावा चॅनल तुम्ही बघताय मित्रांनो, भरपूर असा प्रतिसाद देताय, तर thank you सगळ्यांचं आणि खूप खूप अभिनंदन. आपल्या लाईव्हला आल्याबद्दल तुमचं स्वागत. आणि आपलं तुमच्यामुळंच गुगल ॲडसन पिन पण आला आणि सगळं सक्सेस पण झालं. तर आता फक्त आपलं बँक अकाउंट जोडायचं राहिलं, तर ते पण होईल लवकरच तुमच्या आशीर्वादानं. तर असू द्या, चला या लवकर लवकर पटापट लाईव्हला. तर मित्रांनो, लाईव्ह येण्यामागचं कारण म्हणजे आज आपल्याला व्हिडिओ काढायचा होता, परंतु व्हिडिओ नाही काढलेला, तर त्याच्यामुळं आलो लाईव्हला. तर असू द्या, चला सगळेजण कसे आहेत, मजेत आहेत का सांगा. आणि आपले घर तुमच्या मित्राचं एक छोटंसं पत्र्याचं घर, तर गरमायला लागले आणि त्याच्यामुळं थोडा घाम पण येतोय. तर असू द्या, चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट, म्हणजेच आपलं प्रश्न आपल्याला कळतील काय चालू आहे काय नाही तुमच्याकडं. आणि शेतामध्ये तर पाणी भरपूर कमी झालेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं बऱ्याच जणांच्या गावाला म्हणजेच त्यांच्या इकडं पाण्याची खूप खूप टंचाई आणि पाणी पण नाही तेवढं, तर प्यायचंच कसं तरी करून भागवावं लागतंय. तर त्याच्यामुळं सगळे म्हणजे झाडाला ह्याला पाणी घालायला ते तर विषयच नाही, तर प्यायचं हे भागवायचं पडले, तर त्याच्यामुळं झाडं पण बरेच वाळायला लागलीत. आमच्या पण दारामधलं झाड बघा, एक ह्याचं होतं नांदुरकीचं, तर ते पण झाड वाळून गेलं पाणी अभावी, कारण पाणीच नाही तर मग शेतकऱ्याचं कसं आहे, केवली तिली शेतामध्ये असते, मग गावामध्ये पाणी नसते, मग बरेच जण बोरं पण घेतात, फेल जातात, काय पण होते. परंतु कसं असतं की शेतामधलं पाणी गावात आणाय म्हणलं की खर्च होतोय जास्त, मग शेतकऱ्याला ते परवडत नाही. मग त्याच्यामुळं थोडंसं जरा किचकट वाटते. मग गावात बोर बी मारतेत, हे करतात, मग त्याच्यामुळं तेवढं हे होत नाही. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये. तर सगळ्या शेतकरी मित्रांचं मी स्वागत करतो. हाय हाय ब्रदर, कहाँ से हो? PS हाय हाय, कहाँ से हो? खाना खाया क्या नहीं? खाना हो गया क्या सबका? तर जेवण झाले का सगळ्यांचे सांगा शेतकरी मित्रांनो, कारण तुमचा शेतकरी मित्र तर आत्ताच बघा जेवण करून आला. आमच्या सप्त्याहाचं जी पंगत असते का, तर त्याचं होतं एक जिलाबी, शिरा आणि कढी भात असं होतं. तर असू द्या. तर तुमचे पण जेवणं झाले का नाही ते सांगा. तुमचे काय प्रश्न असतील ते विचारा. बऱ्याच दिवसांना मी आलो बरं का लाईव्हला. तर लाईव्हला तर येणं शक्य नाही, कारण दिवसभर काम असतं आपल्या मागं कड्याचं, म्हणजे विहिरीची जी कडं टाकतात का रिंग ते ज्याला म्हणतो, तर त्याचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पण आहेत. मी सबस्क्राईब केलं. हो भाऊ, सबस्क्राईब केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद, धन्यवाद. तर तुमचं पण चॅनल असेल तर सांगा, आपण तुमच्या पण चॅनलला सपोर्ट करूया. म्हणजेच कसं की आपलं काय जाणार आहे, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुमचा तेवढंच एक सबस्क्रायबर वाढेल, तर तुमचं पण सबस्क्राईब आहे, म्हणजे तुमचं पण चॅनल आहे. तर 901 सबस्क्रायबर आहेत. तर बघू तुमच्या पण चॅनल काय नाव आहे, PS gaming. तर नंतर पुन्हा हे करून सर्चिंग करून बघावं लागेल, कारण सध्या तर आपल्याला सबस्क्राईब करता येत नाही, फक्त बघता येते की तुमचे चॅनलवरती तुमचे हे किती ती सबस्क्रायबर किती ती. तर मित्रांनो, तुमच्यामुळं आपलं गुगल ॲडसन पिन पण आला आणि आपलं टोटली सगळं हे झालं मित्रांनो, तुमच्यामुळं सगळं. तुमचं असंच प्रेम राहू दे आपल्या चॅनलवरती. Okay brother, okay okay. तर जेवण झाले का तुमचे सगळ्यांचे सांगा. आणि तुमच्यामुळेच खरंच सांगायचं झालं तर सगळ्या शेतकरी मित्रांनी भरपूर असं प्रेम दिलं एक दीड महिन्याखाली. म्हणजे आपले सगळे व्हिडिओ त्या महिन्यामध्ये 5,000, 6,000, एक तर व्हिडिओ असा 50,000च्या जवळ गेला. आता ह्या आठवड्यामध्ये 50,000 पण होईल आणि देवाच्या जर ह्यानं झालं तर लाखापर्यंत बी जाईल. तर असं म्हणजे चाललं की चालतंय. तर मी पण त्या ह्याच्यामधलीच काढीत होतो व्हिडिओ, म्हणजे शेतकऱ्याला गरज कसची तर पाण्याची ह्याची, तर त्याच्यामुळं शेतकरी बघतात आणि त्याच्यामुळं आपण त्या रिलेटेड व्हिडिओ काढले आणि आपल्या शेतकरी मित्रांनी सगळ्यांनी मला साथ दिली. आपलं चॅनल मॉनिटाईज पण झालं, गुगल ॲडसन पिन पण आला. तर आपला पिनचा व्हिडिओ पण आहे चॅनलवरती, तर तो बघितला नसेल तर बघून घ्या. जय भगवान, जय भगवान, जय भगवान, जय गोपीनाथ. तर भाऊ, तुम्ही सांगितलं ना तुम्ही कुठून म्हणजे लाईव्हला आहेत आपल्या. तर लाईव्हला जे पण आहेत का ते आपण म्हणजे तुम्ही कुठून लाईव्ह बघताय ते आपल्याला सांगत जा, म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं तर नाव सांगा जा, म्हणजे आपल्याला समजत आहे की आपल्या जवळचे आहेत का लय लांबलचे आहेत असं समजत आहे. हो, बीड जिल्हा. तर मी काय बीड जिल्ह्यातूनच आहे मी बी, पण आता जवळचे असताल, पण कसं आहे आता हे चॅनल ॲक्टिव्हिटीजमध्ये पण तेवढं दिसत नाही. थंबनेल म्हणजे ह्याला फोटो आहे, परंतु फोटो सध्या दिसत नाही. तर असू द्या, तर नंतर आपण बघूया. तर आपल्या व्हिडिओ चेक करावं लागतील, म्हणजेच Majalgaon PS gaming Majalgaon म्हणल्यावर आपले दुसरे एक आहेत बघा माजलगावचेच, त्यांचं पण चॅनल आहे. तर त्यांचं नाव आर नाही DJ काहीतरी आहे असं. तर ते पण असे शॉर्ट टाकतात. तर ते पण शिक्षण चालू आहे त्याचं. तर ते परभणीला काहीतरी असते वाटतं. आणि त्याचा पण मोबाईल नंबर आहे आपले, आपण दिला आहोत त्याला बोलण्यासाठी. तर तुमचं पण केव्हापासून चॅनल आहे? तर एक वर्ष झाले का किती झाले तुमच्या चॅनलला? बघावं लागेल मला. तर 3 वर्ष झाले. तर कंटिन्यू असं व्हिडिओ टाकावं लागतात, म्हणजे मग चॅनल हे होतं. कारण आपलं चॅनल आहे का, तर एका वर्षामध्ये आपण मॉनिटाईज करून दाखवलं. म्हणजेच कसं आहे की रोज रोज व्हिडिओ टाकले का तर थोडंसं जरा इम्प्रेशन जाते. एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर त्याच्यामधूनच आपल्याला म्हणजे योग्य तो आपल्याला हे भेटतो वॉच टाईम. तर त्या वॉच टाईममुळं आपलं यूट्यूब जी चॅनल आहे का ते मॉनिटाईज पण होतं आहे. तर आपल्या एकाच त्या 50,000 जे समजा चालला व्हिडिओ, तर त्याचेच 2,000च्या वरती आपल्याला वॉच टाईम भेटला, 2,500. तर राहतोय पुन्हा 1,500. तर तसा एखादा व्हिडिओ जर लाख व्ह्यूजपर्यंत गेला तरी पण तुमचं एका व्हिडिओवरती सगळं वॉच टाईम कंप्लीट होऊन सगळे होते. आणि त्याच्यामध्ये पण आता नियम बदललेत. शॉर्टचं पण 2000 घंटेपर्यंत वॉच टाईम काउंट केले जाणार आहे. आता ह्या आठवड्यामध्ये ते नियम लागू केला आहे यूट्यूबनं. आणि जे हे होतं व्ह्यूज, तर त्याचं पण थोडं कॅल्क्युलेशन केलं आहे. 1 मिनटाच्या वरती जे व्हिडिओ आहेत का शॉर्ट, तर ते 3 मिनटापर्यंत पण केले त्यांनी. म्हणजे 3 मिनटापर्यंत आपण शॉर्ट व्हिडिओमधून व्हिडिओ टाकू शकतो असं त्यांनी केलं. तर जेवढी माहिती असते तेवढी आपण देत पण असतोय, जर कोणाला माहिती असती तर, म्हणजे पाहिजे असेल तर. कारण बरेच जण फोन पण करतात, त्यांनी माहिती देतोय. आणि बोरचे ह्याचे त्याचे व्हिडिओ होते का त्यावेळेस, तर भरपूर असे प्रश्न विचारले शेतकऱ्यांनी, सांगितलं पण मी म्हणजे जेवढं होतं तेवढं. तर तुमचा नंबर सांगा. तर आपला नंबर आपल्या चॅनलवर म्हणजे ह्याच्यामध्ये आहे, आपल्या अबाउट सेक्शन म्हणजे खाली आपण जे ह्याच्यामध्ये काय माझ्या लक्षात बी आहे ना आता. आपल्या चॅनलवर जात, आपल्या चॅनलवर आपण नंबर टाकलेला आहे. तर आतमध्ये अबाउटमध्ये म्हणजे खाली सगळं टाकतात का? हां हां, बायोमध्ये. ते बायो ध्यानातच येणार, कारण ते सारखं सारखं बोलण्यामध्ये नाही. तर त्याच्यामध्ये बायोमध्ये आपला नंबर आहे. तर पहिल्यांदाच तुम्हाला नंबर दिसतोय, तर त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. म्हणजेच कोणाकोणाला म्हणजे कसं आहे, पहिलं नव्हता टाकला बरं का, परंतु बरेच जण म्हणले की आम्हाला तुमचा नंबर पाहिजे, मग नंबर द्या, असं करा तसं करा. मग काय होतं आहे की लाईव्हला सांगितलं का तर बरेच जण असं घेत येतं आणि मग विनाकारण फोन लावते ज्याला की बाबा यूट्यूबविषयी माहिती का पाहिजे, तर त्यांनाच लावा म्हणतोय मी सारखं. परंतु काही शेतकरी असते ते पण लावतात, परंतु जे दुसरेच म्हणजे ज्यांचं काही काम नाही शेतीमधलं सुद्धा म्हणजे काही विचारायचं नाही किंवा यूट्यूबचं काही विचारायचं नाही, तर असे पण फोन करतात आणि उगाच आपलं असं झालं तसं झालं मग असं सांगते. तर मग ज्याला पाहिजे त्याला आपलं बायोमध्ये जायचं, तिकडं नंबर भेटतोय, मग ते ज्याला पाहिजे तेच मध्ये तितक्या खोलवर शिरतंय, असं दुसरे काही शिरत नाहीत, कारण व्हिडिओ बघते सोडून देतात. असं ज्याला काम आहे ते बरोबर फोन लावतात आपल्याला. आणि बरेच जण फोन लावतात सारखं सारखं. आणि दिवसभर कसं असते, मी कामामध्ये असतो, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस उचलणं म्हणजे शक्य नसते. तर अशा ह्याच्यामध्ये कारण आपला मोबाईल लांब ठेवलेला असतो, आपण विहिरीमध्ये आतमध्ये असतो काम करायला, मग एखाद्या वेळेस बघितला तर जवळ असला तर उचलितोय पण, नाहीतर मग संध्याकाळी. हाय नीरज राजपूत, यूपी यूपीचे नीरज राजपूत, सब्सक्राइब किया है कि आपने चैनल हमारा? तो आप हमारा चैनल सब्सक्राइब कीजिए. तो आपका चैनल है 185 <clears throat> subscriber है आपके. तो आज ही आप लाइव आए हैं, इससे पहले आपने कभी कमेंट नहीं किया. तो चलो, नीरज राजपूत यूपी से है. तो खाना हो गया क्या भाई आपका? आपका खाना हो गया क्या? <coughs> तो हम बीड जिले से है, महाराष्ट्र. तो आप यूपी, मतलब आपके जो अकाउंट का नेम है उसमें यूपी लगा है, तो यूपी से हो या कहाँ से हो? जी मेरा खाना हो गया, आपका खाना हो गया क्या? हाँ तो भाई अब हमारा भी खाना हो गया. अभी हमारे इधर जो सप्ताह होता है, जो कीर्तन भजन ऐसा होता है ना, तो वही चालू है हमारे गांव में. तो अभी बंद है, थोड़ी देर बाद हमारा जो कीर्तन का कार्यक्रम होता है वो है एक 9 बजे चालू होगा. तो उससे पहले जो भजनी मंडली होती है तो उनको खाना खाने के लिए एक पंगत दिया जाता है. बाय बाय. तर तो उसी पंगत में भोजन करने के लिए हम गए थे. ठीक है ठीक है, जाओ जाओ भाई, ठीक है ठीक है. तर उसी में गए थे और खाना खा के आए. तो आपका खाना हो गया क्या? जी मेरा खाना हो गया, आपका खाना हो गया क्या? हाँ हमारा भी हो गया. तो चलो, आपका क्या काम है? भंडारा खाने जाओगे? हाँ वही समझो, भंडारा ही समझो. तो वो जो पंगत होती है तो अपने अपने हिसाब से लोग बनाते हैं खाने के लिए. जो भजनी मंडली और कीर्तनकार जो लोग होते उनको, हाँ हाँ. तो चलो, और बाकी क्या हाल चाल है आपके इधर? बारिश हुई थी क्या कल? तो हमारे इधर तो थोड़ा थोड़ा आई थी, तो गार गार लगने लगा, तो अच्छा लगा आज के दिन. तो कल देखेंगे क्या होता है. अभी भी थोड़ा बारिश का मौसम है, मगर आएगा तो ठीक है, क्योंकि जो ज़मीन होती है उसको पलटी मारने के लिए, रोटा करने के लिए अच्छा रहता है, तो नरमी आ जाती है हमारे ज़मीन में। तो चलो, महाराष्ट्र में कहाँ से है आप? तो महाराष्ट्र में हम बीड जिले से है। तो बीड जिले में हमारा केज तालुका है और केज तालुके में हमारा केकनवाड़ी गांव है, जो आड़स के पास रहता है, 3 किलोमीटर के आसपास है आड़स से। तो धारूर अंबाजोगाई के बीच में आड़स जो स्टॉप लगता है, उसी से लगभग 3 किलोमीटर दूरी पर हमारा गांव है। तो चलो, अच्छा लगा आपसे बात करके। तर तुम्ही कुठून आहेत? तर बीड जिल्ह्यामध्ये भाऊ. हां हां. तर कसं आहे, ती वरीची कमेंट केली का, तर त्यांनी सांगावं लागतं, बाबा इकडून येत आम्ही, तिकडून येत आम्ही. तर कसं आहे, त्यांनी माहिती नसती, तर त्याच्यामुळं. तर मी म्हणलं तर बरेच जण येतील, पण आज जरा पहिल्यांदाच लाईव्ह, त्याच्यामुळं तेवढे लोक आले नाहीत. तरी पण बरेच आलेत, आपल्याला बोललेत, तर त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन आहे. तर थोड्या वेळामध्ये आम्हाला जायचं आहे तिकडं ह्याला, आपल्या कीर्तनाला पण. म्हणलं आपलं, आपके महाराष्ट्र से हम भी बात कर रहे हैं. हाँ, हमारे महाराष्ट्र से भी आप. तो आप क्या हमारे इधर काम करने के लिए आए क्या महाराष्ट्र में? किधर है? पुणे, मुंबई, किधर किधर है? मतलब आप क्या काम करते हो और कहाँ हो? मतलब कि दिल्ली या मुंबई, पुणे, नागपुर, रत्नागिरी, परभणी, कहाँ से हो? अभी लाइव कहाँ से हो आप? तो हमारे इधर बहुत बाहर के लोग आए हैं काम करने के लिए, यूपी से है, बिहार से है और नेपाल से भी कुछ कुछ लोग होते हैं और बड़े बड़े सिटी में होते. हमारे इधर खेड़े पाड़े में नहीं आते, तो बड़े बड़े सिटी में आते हैं. तो दिखते हैं कभी कभार, हम उधर सिटी में गए तो कभी कभार दिखते हैं, तो अजूबा जो होता है वैसा फील होता है कि यार, ये कैसा आदमी है. मतलब कि वो चाइना टाइप के जो लोग होते हैं, वो थोड़े से हमसे अलग दिखते हैं ना. कानपुर से हो? हाँ हाँ, कानपुर बहुत दूर है हमारे से, फिर भी अच्छा लगा आपसे बात करके. तो बहुत दूर दूर से लोग कमेंट करते हैं, पंजाब, हरियाणा, राजस्थान, छत्तीसगढ़ और बाहर से भी आते हैं और बात करते हैं. अच्छा लगता है बात करके, क्योंकि उतनी दूरी तक हम फ़ोन नहीं लगा सकते उनको, क्योंकि हमारे पास उनका नंबर नहीं होता है ना. तो हम हमारे जो बायो में नंबर दिया है, उससे जो कांटेक्ट करते हैं, तो उनसे बात हम करते हैं. तो जो लोग मतलब कि जिन लोगों को नंबर चाहिए वो बायो में जाकर नंबर ले सकते हैं। तो चलो, सभी लोगों का खाना हो गया कि अभी कौन कौन है लाइव में? तो हमारा गूगल एडसेंस पिन भी आ गया है और हम हमारा जो बैंक अकाउंट जोड़ने का काम है वही सिर्फ बाकी है। तो $100 होने से पहले हम वो भी काम कर लेंगे। तो 18-19 के आसपास हो गए हैं डॉलर, तो अभी बहुत 85 बाकी है। तो देखेंगे, होगा सो होगा, कब होगा क्या पता। तो हमारा काम है वीडियो बनाना, तो वीडियो बनाकर हम छोड़ते, तो सभी लोग देखते भी हैं। और जिन लोगों को अभी मतलब जिसकी ज़रूरत है उसी हिसाब से वीडियो बनाना पड़ता है। मतलब कि खेतीबाड़ी से और खेतीबाड़ी में बोरवेल या कुआं खोदने के लिए जो साधन होते उसी से रिलेटेड वीडियो बनाने पड़ते हैं, तो वही चलते हैं। आपके इधर कल्याण है, कल्याण में वाड़ा स्टील, हाँ मुंबई कल्याण में, कल्याण मुंबई, हाँ उधर ही लोग सब आते वड़ा में, वड़ा के नाम से, हाँ हाँ वही वही। तो उधर मतलब हमने बोला था ना कि मुंबई पुणे ऐसे जो बड़े बड़े सिटी होते हमारे इधर की, तो उन्हीं सिटी में बाहर के लोग आकर अपना गुजारा करने के लिए काम करते हैं। तो उनको भी मेहनत करनी पड़ती है। इधर आके कोई फोकट में नहीं पैसा देता है, तो काम तो कब किधर भी करना पड़ता है। तो काम करने के बाद ही पैसा मिलता है। तो हमारे इधर तो खेती बाड़ी है, अभी खेती बाड़ी में ही काम करते हैं हम। तो चलो, कितनी देर हो गई, अभी 17 मिनट हो गया है। चलो, अच्छा लगा सभी से बात करते समय। तो बात अभी इधर ही रोकते हैं हम। तो चलो फिर मिलते हैं नेक्स्ट लाइव में। तो चलो भाई, हमको तो आ गया काम, हमारे इधर कीर्तन चालू होने वाला है, तो हमें अभी लाइव से कट होना पड़ेगा, मतलब जाना पड़ेगा। तो कैसा लगा आपको? दीपक लाईव्ह कुठून आहे आणि कशाविषयी आहे ते सांगा. तर शेतकऱ्याली काही प्रश्न असते त्याच्याविषयी, म्हणजेच कसं की शेतामध्ये समजा बोर घेतला आहे किंवा पॉईंट काढला आहे, मग त्याच्यात पॉईंट एखाद्या वेळेस हुकला आहे किंवा पॉईंट काढायचा आहे तर मग कसा काढला पाहिजे. तर लाईक, thank you thank you. तर त्याच्याबद्दल म्हणजे कसं आहे की त्यांना समजत नाही. तर मग कसं केलं पाहिजे बाबा, की कशानं पाणी बघितलं पाहिजे की बाबा थोडंसं लागलंच. म्हणजे कसं आहे, मशीनवर बी तुम्ही बघताय पण मशीनचं बी काही खरं नसतंय. 100% तर कोणीच गॅरंटी देत नाही, काही कोणाला काही खालचं कळत नाही आणि काहीच नाही. फक्त एक दोन म्हणजे एखादा माणूस असते त्याला दिसतंय पाणी असं, कारण आमच्याकडं पण आहेत तसे माणसं, परंतु एखादंच असते, सगळ्याला दिसत नाही. मग ती तारावर बघतील, नारळावर बघतील, दगडावर बघतील किंवा हातावर तांबे घेऊन बघतील, कॅन्ड घेऊन बघतील, असं काही बी अंडं घेऊन बघतील, धातूचे रॉड घेऊन बघतील, असं भरपूर असे म्हणजे हे इथं टेक्निक आहे. तर ते टेक्निकनं बघते. तर त्याच्याविषयीचं म्हणजे कोणाला जर काही माहिती पाहिजे असेल तर मी सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, इतकं इकडं घाम इतका निघायला लागला आहे तरी तुमच्यामुळं म्हणजे तुम्हाला माहिती द्यावी ह्यासाठी मी इथं बसलो आहे. आणि ह्याच्यामध्ये काही माझा स्वार्थ नाही, कारण सगळ्या शेतकऱ्यांनी कसं असते थोडीफार कुठंतरी उणीव असते की बाबा खरंच आपले विचार आहेत का ती खरेच म्हणजे लायकीचे आहेत का त्या. तर असं वाटतं की बाबा खरंच असं जर असलं तर आता हे कोणाला विचारावं की हे असं होत असेल का किंवा असं काही असतंय का. तर भरपूर प्रश्न असतील बरं का, तर त्याच्याविषयीचं ही लाईव्ह. तर असू द्या, ज्याला समजलं ते समजलं, ज्याला लाईव्हला म्हणजे कमेंट करायचे ते करतातच. तर आपलं झालं 20 मिनिटाचं लाईव्ह आता. रॉड हातात फिरत नाहीत, धरण्याची पद्धत सांगा. तर काय करायचं माहिती का, की आपली जी रॉड आहेत का ती एक 2-2.5 फुटापर्यंत घ्यायचा रॉड, 2 रॉड घ्यायचे बराबर करून, अडीच अडीच फुटाचे घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये काय करायचं की अर्धा फूट आहे समजा असा, तर अर्धा फूट असं एल साईज करायची रॉडची, म्हणजेच ह्या पद्धतीनं. म्हणजेच कसं की पहिल्यांदा असं सरळ समजा हे बोट आहे का आपलं, तर हे असं सरळ रॉड आहे, तर त्याला वाकून असं करायचं. काय झालं रे?
शिरनं त्यानं मारलंय.
तर असं करायचं रॉड, आणि नंतर पुन्हा असं एल साईज आहे का, अशी एल झाली तर त्याला असं करायचं आणि जे खाली ही ते असं धरायचं मोठीमध्ये, आणि त्याचं एक टोक पुढल्या कडला, म्हणजे दोन्ही हातात दोन रॉड धरायचे आणि त्याचे शेंडे असे पुढल्या कडला आले पाहिजेत आणि सरळ समान धरून हळूहळू हळूहळू चालायचं. ज्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी हालचाल होते, एकतर आतमध्ये येते किंवा बाहेर जाते किंवा दोन्ही एक साईड जाते किंवा दोन्ही असं फिरून आपल्या छातीच्या साईडनं येते. तर ही पद्धत आहे. तर असे व्हिडिओ आपले चॅनलवरती आहेत, तर ते पण व्हिडिओ बघा तुम्ही, म्हणजे तुम्हाला समजेल एकदम प्रॉपर तरीके म्हणजे टेक्निकनं बनवलेली आहे, जेणेकरून की शेतकरी सगळे समजत असे बनवलेले. तर बघा ते व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला पण समजेल. तर तुम्ही पहिले पण आलेला असाल असं वाटतंय मला आपल्या लाईव्हला कोणी.
नाही, पहिले तर तुम्ही नाहीत आलेली. तर असू द्या, तुमचं पण चॅनल आहे, पण तुम्ही काही व्हिडिओ टाकलेले नाहीत, काय नाही. पण कसं आहे, यूट्यूब ज्याचं बघतंय का कोण बी आपल्या मोबाईलमध्ये त्याचं चॅनल असतेच, फक्त व्हिडिओ नाही टाकल्यामुळं त्याचं चॅनल ग्रोथ होत नाही. म्हणजेच त्याला त्या चॅनलविषयी माहिती नसती, त्याच्यामुळे व्हिडिओ सोडित नाहीत कोणी. मला पण माहीत नव्हती. वरचीवर वरचीवर नाद लागला, त्याच्यामुळं सगळे शेतकरी मित्रांचं मला भरभरून प्रेम मिळालं आणि एका वर्षात आपलं चॅनल मॉनिटाईज पण झालं आणि आपला गुगल ॲडसेन्स पिन पण आला आणि आपली $18 पण जमा झाली. आणि अशीच तुमच्या आशीर्वादानं सगळे $100पर्यंत आजचा आपला प्रवास लवकरच पूर्ण होईल अशी आशा बाळगतोय तुमच्याकडून बरं का. तर असू द्या. तर चला, अजून कोणाकोणाचे काय प्रश्न आहेत सांगा पटापट, कारण गरमाय भरपूर लागलाय बघा घरामध्ये. तर थोडंसं बाहेर जाऊन बसावं लागणार आहे. तर 22 मिनिटाचं लाईव्ह झालंय. गरमून गरमून घाम यायला लागलाय सगळा. तर चला असू द्या. तर व्हिडिओ कसा वाटला, आपलं लाईव्ह कसं वाटलं ते सांगा. आणि आता आपण लाईव्ह बंद करण्याच्या मार्गावर येतो, म्हणजेच कसं आहे की कमेंट येत नाहीत, कमेंट आल्या तर आपल्याला बोलता येते म्हणजे त्याच्यावर प्रश्नावर. तर असू द्या, चांगलं वाटलं सगळ्यांना बोलून बरं का. आणि जेवण तर झालेच असतील तुमचे. तर चला भेटू दुसऱ्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय.